नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत विक्रीसाठी असलेल्या बीटल क्रॉस 3 पाटी, प्युअर बीटल 2 शेळ्या आणि 3 पाटी असे एकूण 8 नग आहेत विक्रीसाठी. मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका माळशिरसमध्येच आहेत, सोलापूर जिल्हा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, सुरुवातीला या 3 बीटल क्रॉस पाटी पहा. तिन्ही आदंत आहेत, वय 8 ते 9 महिने, वजन सरासरी 25+ किलो आहे. यातली तांबडी आहे ते 2 महिने गाभण आहे, दुसऱ्या 2 खाली आहेत. या 3 बीटल क्रॉस पाटी आणि यानंतर 2 शेळ्या प्युअर बीटलमध्ये, ही एक आणि ही एक, या 2 शेळ्या प्युअर बीटलमध्ये आहेत. तिसरं वेत झालेलं आहे शेळ्यांचं, दोन्ही 6 दातावर आहेत, ही एक आणि ही एक, या 2 शेळ्या. आणि प्युअर बीटलमध्ये या 3 पाठी पहा, 2.5 ते 3 महिन्याच्या पाठी आहेत, सरासरी वजन 20+ किलो. या 3 पाठी आणि 2 शेळ्या प्युअर बीटलमध्ये आणि सुरुवातीच्या 3 पाटी बीटल क्रॉस असे हे 8 नग आहेत. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करा. 7558298696 या नंबरवर. माळशिरसमध्ये आहेत, सोलापूर जिल्हा. धन्यवाद.